आता मार्केटमध्ये छान स्वस्ती कोथिंबीर येते, तर आपण रोज रोज तर काय कोथिंबीर वड्या नाही बनवू शकत. तर आज आपण नाश्त्यासाठी कोथिंबीरची वेगळी रेसिपी एक बनवणार आहोत, एकदम टेस्टी अशी आणि अवघ्या दहा मिनिटात ती तयार होते. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धी जुडी कोथिंबीर घेतली आणि तिला छान मीठ पाण्यामध्ये दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतली. आता आपण तिला ती बारीक कट करून घेऊया. जरा एकदम वेगळी रेसिपी आहे, झटपट आणि टेस्टी होते. तर या पद्धतीने मी सगळी कोथिंबीर कट करून घेतली. ते इथे सगळी कोथिंबीर कट करून झाली आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये साहित्य टाकून घेऊया. तर इथे ह्या रेसिपीसाठी मी एक वाटी बेसन घेतलेला आहे आणि अर्धा वाटी रवा घेतलेला आहे, कारण रवा टाकल्यामुळे आपली ही रेसिपी एकदम छान अशी कुरकुरीत होईल. तर आता आपण मसाले टाकून घेऊया. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक ते दोन चिमटी इतकं हिंग, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर तसेच दोन मोठे चमचे मी तीळ टाकलेला आहेत आणि थोडासा अर्धा चमचा इतका ओवा घेतला आणि तो हातावर छान असा क्रश करून आपल्याला टाकायचा आहे, म्हणजे त्याची चव पूर्ण आपल्या रेसिपीमध्ये उतरणार, पदार्थामध्ये उतरणार. ओवा हा पचनासाठी चांगला असतो. आता इथे मी सगळ्यात शेवटी छोटा चमचा एक खायचा सोडा टाकते, त्याच्यामुळं आपली जी रेसिपी आहे ती एकदम मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी होणार. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. घट्टसर, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असा एक बॅटर बनवून घेणार आहोत. आणि हे बनवायला एकदम सोपं आहे, झटपट, म्हणजे पाच ते दहा मिनिटात हे बनवून तयार होतोय. व्यवस्थित बनवून पाणी टाकून सगळा बॅटर बनवून घेतलाय. तुम्ही पाहू शकताय असा बॅटर आपल्याला हा बनवायचा आहे, आपल्या हातातनं पडेल असा. आता मी हे पाच मिनिटासाठी साईडला ठेवते, कारण आपण त्याच्यात रवा टाकलेला आहे, तर पाच मिनिटामध्ये तो रवा थोडासा भिजेल. आता मी हे साईडला ठेवून देते आणि एका साईडला मी गॅसवर कढई ठेवलेली आहे तेल गरम करण्यासाठी. तर इथे पाच मिनिटं झालेली आहेत आणि पुन्हा मी हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि आता तेल पण छान गरम झालेलं आहे, तर आपण लगेचच याच्यामध्ये हे भज्यांच्या आकाराचे जेवढे कढईमध्ये बसतील तेवढेच आपण ह्या सोडणार आहोत.
भजी करून घेणार.
आणि एक लगेच आपण त्यांना उलट करणार नाहीये, त्यांना दोन मिनिटं एका साईडनं होऊन द्यायचे आणि एका साईडनं दोन मिनिटं झाल्यानंतरच आपण त्यांना आपण उलट करून घेणार.
याच्या जो तेलाच्या कसं समजेल आपल्याला की एका साईडनं झालेत, तर हे तेलाच्या ज्या बुडबुड्या आहेत त्या कमी झाल्या तर तर समजायचं की आता एका साईडनं ते व्यवस्थित शिजून झालेलं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता पूर्ण तेल तेलाच्या सगळ्या बुडबुड्या कमी झालेत आणि आता आपण ते पुन्हा उलट करून दोन मिनिटांसाठी असेच ठेवून देणार. दुसऱ्या साईडनं पण व्यवस्थित हे तळून झालेले आहेत. आता मी एक काढून ठेवण्यासाठी एक प्लेटमध्ये टिश्यू पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे काढून ठेवणार, म्हणजे जो एक्स्ट्राचा ऑइल असेल तो त्या टिश्यूला लागेल. तर तुम्ही पाहू शकता इथे एकदम मस्त आणि कुरकुरीत अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. तर तर मी जी प्लेट घेतलेली त्याच्यामध्ये काढून घेते आणि जो अशी ही रेसिपी आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी मस्त कुरकुरीत कोथिंबीर भजी आणि गरमागरम चहासोबत आपण हे खाऊ शकतो. तर इथे त्याच पद्धतीने मी राहिलेले भजी पण बनवून घेते. आणि भजी म्हटले की पावसाळा असो की हिवाळा की उन्हाळा सगळ्यांनाच खूप आवडतात. तर तसे हे क्रिस्पी आणि कुरकुरीत कोथिंबीर भजी आहेत, तेही तयार झालेले आहेत. आता मी ते काढून घेते आणि इथे आपले तयार आहेत कोथिंबीरची ग कुरकुरीत क्रिस्पी भजी.
असे गरमागरम आपली कोथिंबीरपासून रेसिपी तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी झाली आहे. आवाज ऐकू शकता. आणि मी एक तोडून दाखवते, वरतून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट असे हे कोथिंबीर भजी आपले तयार आहेत. एक मी खाऊनही दाखवते, आवाज ऐकू शकता, एकदम जबरदस्त झालेत. तर तुम्ही हे टोमॅटो केचप मिरचीसोबत खाऊ शकता आणि सकाळच्या किंवा संध्याकाळच्या ब्रेकफास्टसाठी झटपट होणारा टेस्टी नाश्ता तुम्ही हा बनवू शकता. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या Manisha's recipe YouTube channel subscribe करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटत जाईल. आणि आवडली तर लाईक करा, मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या जबरदस्त आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.
तुम्ही ही पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून खूप धन्यवाद. तर चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.